आज akole तालुका एज्युकेशन सोसायटीच्या मीटिंग हॉलमध्ये आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित या संस्थेचे कार्यकारी विश्वस्त वैभवराव पिचड, या संस्थेचे विश्वस्त गिरजाजी जाधव, स्वीकृत विश्वस्त मधुकरराव सोनवणे, या संस्थेचे सेक्रेटरी सुधाकरराव देशमुख, खजिनदार धनंजय संत, सर्व कार्यकारिणी सदस्य, या कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर भास्करराव शेळके सर, शिक्षणाधिकारी मालुंजकर सर, तसेच उपस्थित सर्व इलेक्ट्रॉनिक व प्रिंट मीडियाचे पत्रकार बंधू. खरं तर akole तालुका एज्युकेशन सोसायटीची स्थापना आठ मे एकोणावीसशे बहात्तर रोजी झाली. तेव्हापासून आजपर्यंत संस्थेचा कारभार पारदर्शी व व्यवस्थित सुरू आहेच. अलीकडच्या काळामध्ये akole तालुका एज्युकेशन सोसायटीबद्दल थोडेसे चर्चेंना उधाण आले आहे. वास्तविक त्यात काहीच तथ्य नाही. विविध पक्षांनी केलेले आरोप सर्व निराबदा निराधार व खोटे आहेत. दोन हजार बावीसमध्ये झालेल्या कार्यकारिणीतील फेरबदलानंतर पदाधिकारी म्हणून आमच्या कालावधीत गेल्या तीन वर्षात सर्व पदाधिकारी व कार्यकारिणी सदस्य व्यवस्थित कामकाज करत आहेत. असे असतानाही काही लोक उगाचच आरोप करत आहेत. ही कार्यकारिणी नेमताना वंदनीय स्वर्गीय पिचड साहेबांनी सर्व पक्षातील प्रमुख व्यक्तींना पत्र देऊन कार्यकारिणीतील सदस्यांची निवड केली आहे. त्यामुळे कार्यकारिणी सर्वपक्षीय आहेच. दरम्यानच्या काळात काही विश्वस्त व कार्यकारिणी सदस्यांनी त्यांच्या वैयक्तिक व कौटुंबिक कारणामुळे राजीनामे दिले, त्यास आम्ही कुणीही जबाबदार नाहीत. सद्यस्थितीत विरोधकांकडून कार्यकारिणीवर अविश्वास व भ्रष्टाचार भ्रष्टाचाराचे खोटे आरोप केले जातात. तर क याचा भ्रष्टाचार नेमका कशात झाला ते त्यांनी काही नमूद केले नाही. नुसते जनरली संस्थेमध्ये भ्रष्टाचार झाला. संस्थेमध्ये भ्रष्टाचार होण्यासारखं काहीच नाही आहे. हेही मी त्यांनी कशात भ्रष्टाचार केला हे नमूदही केलेले नाही आहे. तसेच शैक्षणिक गुणवत्ता ढासळली असा आरोप करीत आहेत, परंतु गेल्या प्रत्यक्षात मात्र या तीन वर्षात गुणवत्तेचा आलक आलेख सतत वाढतच गेला आहे. हेही आपले प्राचार्य डॉक्टर भास्करराव शेळके सर आपल्यापुढे सांगतीलच. वास्तविक या ह्या ज्या दोन पत्रकार परिषदा झाल्या त्या पत्रकार परिषदा होण्याअगोदर दोन हजार बावीसमध्ये झालेल्या आंदोलनप्रसंगी आपण केलेल्या सर्व मागण्या सहा महिन्यात पूर्ण करू असे वंदनीय पिचड साहेबांनी लेखी स्वरूपात मान्य केले होते व हे सर्व आंदोलकांना थेट चर्चेचे निमंत्रण देऊन खुली चर्चाही केली होती. त्याचा पहिला टप्पा म्हणून बैठक होणार होती. मात्र जे आंदोलनकर्ते होते त्या आंदोलकांनीच तत्पूर्वीच पत्रकबाजी करत जाणीवपूर्वक पिचड कुटुंबियांना लक्ष्य केले. तसेच ही कार्यकारिणी आम्हाला मान्य नाही, नवीन विश्वस्तही मान्य नाहीत असे सांगत दोन पत्रकार परिषदा झाल्या. कॉलेजच्या गुणवत्तेवरही ते बोलले. आंदोलक एकीकडे बैठका घेऊन चर्चा करा म्हणतात आणि दुसरीकडे मात्र न्यायालयीन प्रक्रिया राबवतात. ही आंदोलकांची दुपी दुपट्टी भूमिका कशासाठी असं म्हणून हे सर्व आरोप वंदनीय पिचड साहेबांनी फेटाळले होते.
खरे तर एकोणावीसशे ऐंशी साली वंदनीय पिचड साहेब आमदार झाले. त्याच्यानंतर एकोणावीसशे त्र्याऐंशी साली त्यांनी मंत्री झाल्यानंतर त्यांनी या संस्थेच्या विस्ताराकडे लक्ष देऊन विविध या तालुक्यामध्ये दहा विद्यालयांची स्थापना केली. B B A, B C A, B C S, M B A, M C A, polytechnic college, वरिष्ठ महाविद्यालये, perfect English medium school, perfect C B S E school अशा ब अनेक ब विविध ब शिक्षण संस्थेमध्ये थोडासा बदल करू हे बदल करून विविध संस्थांची स्थापना केली आणि यासाठी त्यांनी स्वतः वैयक्तिक शिफारस करून हे सर्व पाठपुरावा केला. तसेच त्यासाठी प मान्यताही आणल्या. या मान्यतेसाठी त्यांनी खूप प्रयत्नही केले. सभासदासाठी संस्थेकडे या सहा महिन्यामध्ये पिचड कुटुंबियांचा एकही अर्जही आलेला नाही किंवा तसे कोणाला सभासदही केले नाहीत. तसेच इतरही कोणी सभासद या संस्थेमध्ये नवीन झालेले नाहीत. तसेच दोन हजार बारापासून महाराष्ट्रात शिक्षक भरती बंद आहे असून त्यावर अनुदानित जागेवर फक्त एक एकदा दोन हजार एकोणावीसमध्ये नेमणूक झाली होती, तर त्यातही व वरिष्ठ महाविद्यालयामध्ये झालेल्या नेमणुकीमध्ये भरतीमध्ये कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार झालेला नाही. या शाळेच्या भौतिक सुविधेसाठी शाळेत आर्थिक मदत म्हणून आपल्या हरी हबप सावित्रीबाई सावित्रीबाई विद्यालय विटे येथे नुकतीच विद्यालयाची इमारत म्हणजे तिचा पहिला मजला आपल्या संस्थेनेच बांधला होता आणि वरचे दोन मजले लायन्स क्लब ऑफ नॉर्थ बॉम्बेने निधी देऊन बांधून पूर्ण केले. त्या तीन मजली इमारतीचे नुकतेच परवा लोकार्पणही झालेले आहेत. संस्था कोणाच्याही एका कुटुंबाची नाही. सद्यस्थितीत संस्थेमध्ये एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्ती विश्वस्त पदाधिकारी किंवा कार्यकारिणी सदस्य पदावर नाहीत. त्यामुळे सदर मुद्दा योग्य वाटत नाही. त्यामुळे संस्था तालुक्याचीच आहे व ती तालुक्याचीच राहील. सध्या दहावी बारावीचे निकाल लागलेले आहेत. ॲडमिशनची प्रोसेस चालू आहे. सर्वत्र ॲडमिशनची प्रोसेस कालच सुरू झाली आहे. त्यामुळे ॲडमिशनसाठी काही व्यत्यय येऊ नये किंवा त्या ॲडमिशनवर परिणाम होऊ नये म्हणून आपणा सर्वांना विनंती आहे की सर्वांनी त्यासाठी सहकार्य करावे अशी सर्वांना विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी.